ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शेतकरी हित डोळ्यासमोर ठेवून संचालक मंडळ काम करत आहे. बाजार समितीचा कारभार अतिशय पारदर्शी पद्धतीनं सुरू आहे, असं प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी केलंय. पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीची एकविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा बाजार समितीच्या आवारामध्ये सभापती किसनराव रासकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. यावेळी ते बोलत होते. यावेळी पंच्याहत्तर लाख रुपये खर्च करून तयार करण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता, पथदिवे, कमान सुशोभीकरण आणि तीस किलोवॅट सोलर सिस्टीमचे लोकार्पण खासदार लंके यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळकर, सभापती किसनराव रासकर, माजी सभापती बाबासाहेब तरटे, संचालक अशोक कटारिया, गंगाराम बेलकर, माजी उपसभापती बापूसाहेब शिर्के, विजय पवार, डॉक्टर आबासाहेब खोडदे, सुदाम पवार, चंदन बळगट, डॉक्टर पद्मजा पठारे, मेघा रोकडे, मारुती रेपाळे, तुकाराम चव्हाण, राजू शेख, बबलू रोहकले, बाळासाहेब नगरे, सुवर्णा धाडगे, पूनम मुंगसे, कारभारी पोटघन, रवींद्र राजदेव, किसनराव गंधाडे, पोपट तारडे, नंदकुमार देशमुख, डॉक्टर सादिक राजे, संतोष काटे, शरद रोकडे, महेंद्र गायकवाड, बाळासाहेब नगरे, बाळासाहेब पुंड, मोहन रोकडे, सचिव सुरेश आढाव यांच्यासह शेतकरी, हमाल, मापाडी, व्यापारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष फाळके, संचालक माजी सभापती तरटे, डॉक्टर पठारे, कटारिया, बेलकर, शिर्के यांनी देखील आपली मनोगत व्यक्त केली आहेत.
संचालक मंडळाच्या नेतृत्वाखाली आमचे खोडदे डॉक्टर असो, आमचे मार्गदर्शन करणारे या ठिकाणी आमचे रेपाळे साहेब, या सगळ्याच मंडळींच्या नेतृत्वाखाली मार्केट कमिटीने एका वर्षामध्ये एक कोटी बत्तीस लाख रुपयाचा नफा मिळवला. नंतर रासकर साहेब सभापती झाल्यानंतर दोन कोटी सत्तर सतरा लाख लाख रुपये आणि तसे तीन कोटी पासष्ट लाख रुपयाचे ठेवी सुद्धा या मार्केट कमिटीने ठेवलेल्या आहे. त्याचा अशोक काकांनी सांगितलं की व्यापारी भाषेत सांगितलं, तर त्यामुळं काकाजी मार्केट कमिटीला नेहमी गरज असते, कारण एकदम मायक्रो नियोजन करण्याचं काम आमचे काका सुद्धा नेहमी मार्गदर्शकाच्या भूमिकेत करत असतात. पंचवीस लक्ष रुपये नुसतं व्याज आपल्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून मिळत आहे. अतिशय चांगला या मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं जातं. काकांनीच भाषणात सांगितलं की या ठिकाणी शेतकऱ्यांना कुठलाही म्हणजे शेतकऱ्यांचा कुठलं एक रुपयाचं पेमेंट आजपर्यंत मार्केट कमिटीत राहिलं नाही. त्याचं सर्व श्रेय जातं माझ्या सर्व व्यापारी मंडळींना जातं. ज्यावेळेस मार्केट कमिटी सुरू केली त्यावेळेस प्रतिकूल परिस्थिती होती, पण या व्यापाऱ्यांनी एकदम धरून अतिशय चांगलं नावारूपाला आलेली मार्केट कमिटी आपल्याला पाहायला मिळत आहे. मागच्या वर्षी आपण भाळवणीला उपबाजार समिती चालू केली. ती उपबाजार समिती सुरू केल्यानंतर भाजीपाला मार्केटला चांगलं त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळालं, पण कांदा कुठेतरी त्या भागातला कांदा नगरला जातो. त्यामुळे माझी व्यापारी सगळ्या बांधवांना विनंती आहे की आपल्याला त्या भाळवणी उपबाजार समितीमध्ये एक दिवस निलाव पद्धती सुरू झाली पाहिजे. सगळेच आमचे व्यापारी किसन दादा असो, सगळे नंदकुमार देशमुख साहेब, आपले रेपाळे साहेब, तुम्ही सगळे मनाव घेऊन एक दिवस त्या भाळवणी उपबाजार समितीत कांद्याचे निलाव झाले पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करा. असे आपल्याला जागेच्या बाबतीत सुद्धा आम्ही मधल्या काळात नाशिक जिल्ह्यात.
च्या पवित्र भूमीमध्ये कष्टकरी मायबाप जनतेची सगळ्यात उंचीवर असणारी पारनेर तालुक्यातील सहकारी संस्था पारनेर तालुका बाजार समितीमध्ये एकविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा हा एक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आणि ती पडत असताना आपल्या देशाचे नेतृत्व करणारे आमचे आदरणीय खासदार साहेब ज्यांनी संस्थाच गाजवली ते सुद्धा या ठिकाणी आवर्जून उद्घाटनासाठी उपस्थित होते. कष्टकरी मायबाप जनतेची जाण असल्या कारणाने त्यांनी स्वतःच्या निधीमधून शहात्तर लाख रुपयाचं जी बाजार समितीची सगळ्यात महत्त्वाची दुरावस्था रस्त्याची होती ती रस्त्याची पूर्ण केली आणि आज या ठिकाणी त्यानिमित्ताने जिल्ह्याचं आमचं मार्गदर्शक राजेंद्र तात्या फाळके, सर्व संचालक मंडळ, सर्व शेतकरी पण सगळ्या गावचे सरपंच, उपसरपंच, या ठिकाणी माझे सगळे व्यापारी, हमाल, मापाडी सर्वजण कर्मचारी उपस्थित राहिलेत. त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या बाजार समितीतील खासदार साहेबांच्या शब्दानुसार या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये नंबर एकची बाजार समिती असावी असा त्यांचा मनोदय आणि सर्व व्यापाऱ्यांचा माझा या ठिकाणी व्यापारी प्रतिनिधी गेली पंचवीस वर्ष या ठिकाणी सातत्याने निष्कलंक काम करतो, त्याचा मला सार्थ अभिमान असून सगळ्या व्यापाऱ्यांचं सुद्धा मनोदय आहे का माझं मार्केट मोकळ पद्धतीनं म्हणजे ओपन पद्धतीनं आज हे जो बाजार समितीमध्ये माल येतो तो कांद्याच्या गोण्यामध्ये येतो, तोच माल मोकळ्या स्वरूपात यावा आणि त्याच्यासाठी जागा जास्त उपलब्ध लागती, म्हणून त्या पद्धतीनं खासदार साहेबांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. तो मोगल जर बाजार या ठिकाणी ओपन झाला तर आणखीन पद्धतीनं शेतकऱ्याचं गोणीचं पैसे कमी होतील आणि मोकळ्या पद्धतीनं या ठिकाणी शेतकरी आनंदाने येतील, ते पैशाची बचत होईल आणि त्यांची मजुरीची सुद्धा बचत होईल. म्हणून आमचा मनोदय एक महाराष्ट्र राज्यामध्ये मोकळ्या पद्धतीने बाजार समिती करण्याचा मनोदय आहे. सर्वजण या ठिकाणी माझे पत्रकार मित्रसुद्धा बाजार समिती उंचीवर नेण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतात, त्यांचे आभार व्यक्त करतो. सगळ्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.